माजी विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भायखळा विधानसभा. अ, मागील सहा महिने अ, मी ब- थोड्या दिवसापूर्वी अ, एका पेशंटला स्वतः घेऊन आलेलो. त्यावेळेला त्याला थंडी ताप होता, तर मी रक्त तपासणीसाठी त्यांच्याला निवेदन केलं, तर त्यांनी सांगितलं आज जवळजवळ सहा महिने आमची लॅब ही बंद आहे आणि ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे. परंतु प्रशासनाला हे कळत नाहीये की आज एवढा मोठा पाऊस मे मध्येच आला, आता कोविडची संख्या वाढत आहे आणि कस्तुरबा रुग्णालय ज्या वेळेला कोविडमध्ये या रुग्णालयावर हॉस्पिटल म्हणजे हेलिकॉप्टरनी हॉस्पिटलवर प- पुष्पवृष्टी केलेली किंवा काय काय रोज मीडियाला नाव होतं, पण आज परिस्थिती अशी आहे की ह्याच रुग्णालयामध्ये रक्त तपासणीसाठी बाहेर जावं लागतं, नागरिकांना पैसे खर्च करावे लागतात. मग हे काय चाललंय? जर आज अब्जो करोडो रुपये देणग्या दिल्या जातात, मग या रुग्णालयाला गरीब जनतेसाठी खरंच जे गरजेची गोष्ट आहे, जर रक्त तपासणी केल्याशिवाय पुढचीच कुठली अं, म्हणजे ब- हे करू शकत नाही, उपचार करू शकत नाही. रक्त तपासणी किंवा लघवी तपासणी ह्या तपासण्या या पहिल्या झाल्या पाहिजे. परंतु आज मला असं कळ आम्हाला कळलं, आम्ही आज अ, सन्मान्य पवार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर पावसाळा पूर्ववत चालू होण्याच्या अगोदरच नागरिकांसाठी कृपया करून लवकरात लवकर आपण या रक्त तपासण्या चालू करावा, अन्यथा आम्ही आंदोलनावर आंदोलन करू. एम सी किंवा आयुक्तांना या संदर्भात भेटून नागरिकांना या सोयी लवकरच उपलब्ध व्हावा म्हणून आज त्यांना आम्ही निवेदन देऊन आलोय. साहेबांनी सांगितलंय की लवकरात लवकर याचं टेंडरिंग झालेलं आहे. एका खाजगी कंपन्यांना ज्या वेळेला तो प्रोसेस होतो की खाजगी कंपन्यांना निविदा काढली जाते आणि त्या क- त्या निविदामध्ये जी कंपनी निविदा त्या ज्या- ज्याला लागेल ती सुविधा उपलब्ध करील. आणि लवकरात लवकर मला वाटतं एक आठ दहा दिवसात ते लोक म्हणालेत की अ, रक्त तपासणी सुरू होणार आहे. अ, नमस्कार, मी अनिल येवले, माजी विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भायखळा. अ, काही वर्षापूर्वीच आम्ही एक अ, निवेदन दिलं होतं. हा जो अ, मार्ग आहे आमचा, या मार्गावर आर्थर रोड जेल याच्या पोलिसांच्या गाड्या पोलिसांच्या गाड्या पेट्रोल पंप आहे, इकडे वर्दळ जास्त असते, त्यामुळे ॲम्ब्युलन्स आणि अ, यांना नागरिकांना इथे यायला भरपूर त्रास होतो. तसंच एन एम जोशी मार्ग हा एकदम मोकळा असतो. तर माझी आयुक्तांना आणि एम सींना विनंती आहे की कस्तुरबा रुग्णालयाचा जो गेट आहे आहे हा त्या दिशेने म्हणजे एन एम जोशी मार्गावर उघडण्यात यावा, ओपीडी तिथे न्यावी असं निवेदन यापूर्वी देण्यात आलेलं आहे. पण आता ही जी परिस्थिती आहे, पोलिसांच्या गाड्या लागतात, पुढे पेट्रोल पंप आहे, नागरिकांना यायला ॲम्ब्युलन्सला यायला इथे भरपूर किचकट आहे. आता हे मेट्रोचं स्टेशन आहे, टॅक्सीही लागतात.
तर माझी नम्र विनंती असेल आयुक्तांना की त्वरित आपण या संदर्भात या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन कस्तुरबा रुग्णालयाचं गेट नामजोशी मार्गावर करावं, ही आपल्याला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.